सक्सेस भेटलेले आहे. एक जबरी चोरी आणि दरोड्याचे गुन्हे ओपन झालेले आहे. अ, दोन आरोपी आज आम्ही अ, ताब्यामध्ये घेतलेले. काही C C T V footage viral झाले होते, काही व्हॉट्सअप ग्रुप आणि सोशल मीडियामध्ये पण व्हायरल झाले होते. त्या अनुषंगाने एक चांगली गोष्ट आहे की अ, ते फुटेज आम्हाला आमच्यापर्यंत आलं आणि त्या अनुषंगाने आम्हाला आरोपी क्रिमिनलपर्यंत अ, पोहोचून आज अ, ते सगळं गुन्हे उघडकीस आलेले आहे. सेकंड, तुळजापूरमध्ये पण एक दरोडे झाला होता. अ, त्याच्याही त्या पाच आरोपी अ, आणि आमचं नाईट गस्त अ, एक टीम त्यांनी रेड हँड पकडले. अ, तिथून गावातून अलर्ट आला होता अ, तुळजापूर शहरामध्ये आणि तिथून आमचं टीम लगेच तिथं हायवेला जाऊन त्यांना अडून त्यांना डायरेक्टली पकडले. एक एक दोन जणला पकडले, नंतर बाकी लोक इथे निष्पन्न झाले. अ, एकंदरीत अ, जे सोशल मीडियामध्ये चालू होतं की अ, थोडं वातावरण अ, थोडं क्रिमिनल्स रात्री फिरतात आणि पोलिसांचं गस्त अ, नसते, तर ते अ, सगळं आम्ही दुरुस्त करून अ, व्यवस्थित पेट्रोलिंग आणि अ, एक सेकंड चांगलं गोष्ट आहे की पूर्ण शहरामध्ये आमचं सी सी टी व्ही आता कव्हरेज झाले. एकशे वीस टोटल कॅमेराज आमचं कंट्रोल रूमला आम्ही अ, घेतलेले आहे, जेणेकरून आम्हाला कुठेही अ, बाहेरचं क्रिमिनल आला, गाडीनी आला, अ, कोणत्याही चौकनी आलं तरी आम्हाला तिथं कॅमेराज कव्हरेज लाईट पण आहे. तर नाईटला पण आमचं नाईट विजन कॅमेराज हे कॅप्चर करून अ, ते क्रिमिनलपर्यंत आम्हाला पोहोचायचा प्रयत्न झालेला आहे.
शहरात ज्या चोऱ्या झाल्या त्या आणि आज जे आरोपी पकडले त्यांचा काही संबंध आढळून आलेला आहे?
हो, अ, ते सांगतो की जे जबरी चोरी झालं होतं, दोन पारधी लोक होते, आणखी अ, दोन लोक निष्पन्न झाले आहे. तर हे अ, सराईत क्रिमिनल्स आहे, ते आमच्या रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहे. त्यांच्यावरती ऑलरेडी बरेचसे गुन्हे आहे. तर अ, हे सगळं केसेस उघडकीस आणतील.
तर शहरामध्ये अ, मर्दांना महिलांना लुटण्यात लुटमार करून पळून जाण्याचा प्रकार घडलेला आहे. चालू आहे, सर्रास चालू आहे. टू व्हीलर येणे, चेन ओढून निघून जाणे, अशा प्रकारचे दिवसेंदिवस घडत आहेत. आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, नागरिकांना आम्ही आवाहन हेच करतो की अ, नाईटला आमचं पोलीस टीम असते. अ, काही ठिकाणी अ, ग्रा- ग्रामीण भागात पण असं केसेस झाले आणि आम्ही ते सगळं ग्रामपंचायतला अपील केले होते, त्यांनी पण सी सी टी व्ही बसवले आहे. अ, ते घाबरायचं काही अ, कारण नाही. सी सी टी व्हीमुळे आम्हाला एव्हिडन्स भेटते, बट त्याचं एक अदर साईड आहे की ते सी सी टी व्ही footage पब्लिकला पण भेटते आणि कधी कधी भीती निर्माण होते. भीतीचं भीतीचं काही कारण नाही आहे. अ, सगळं स पोलीस डिपार्टमेंट सक्षम आहे आणि हे प्रिव्हेंटिव्ह प्लस आमचं डिटेक्शन, हे सगळं क्रिमिनल पकडल्यानंतर हे नक्की हे सगळं चोरीमध्ये थांबतील. सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की कुठेही काही आढळून आलं तर आमचं डायल वन टूला फोन करा, आमचं कंट्रोल रूमला फोन करा, आमचं टीम तात्काळ तुमच्याकडे येतील.
हे जे दोन आरोपी पकडलेले आहेत ते मूळचे रहिवासी इतर ठिकाणचे आहेत, पण सध्या जे शहरातच राहत होते, तिथल्या ज्या ठिकाणी राहत होते त्या घरमालकांनी पोलीस स्टेशनला कळवलं नाही किंवा इतर जे घरमालक आहेत एखादा नवीन भाडेकरू आल्यानंतर कळवत नाही, अशा प्रकारामुळे घटना घडू शकतात का किंवा पोलीस प्रशासन त्याला काय कसं आवाहन करणार आहे घरमालकांना?
हा, मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करायचं की आम्ही काही पब्लिश करणार आहे, क्रिमिनलचं डेटा पब्लिश करणार आहे आमच्या वेबसाईटमध्ये, तर ते बघून तुम्ही त्यांचं बॅकग्राऊंड कधी तुम्ही रेंटवरती देत असणार तर ते आमचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या असं मी विनंती करतो. आणि कुठेही तुम्हाला संशयित आलं की हे क्रिमिनल आहे काय आहे, आमचं डी एस पी मार्फत व्हेरीफिकेशन करू आणि त्यांचं तुम्ही त्यांना घर भाड्याने घ्या असं मी आवाहन करतो. हो, रेकॉर्डवरती आहे सर, एक गुन्हेगार आहे.
किती
धन्यवाद. टोटल आता एक चेन, एक गाडी आणि पंधरा हजारचं कॅश.
सर, हे पारधी पिढीवरील आरोपी आहेत असं माहिती आहे.
हो हो.
आपला एक उपक्रम आहे पारधी समाजाचा, त्यालाही चांगला रिस्पॉन्स मिळतोय, पण परत तेच त्याच समाजातील एखादे आरोपी सापडत आहेत, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
ते जे पहाट प्रोग्राम सुरू केले ते ह्याचा चांगला रिस्पॉन्स आहे की जे पहिले दोनशे तीनशेच्या वरती आमचा डेटाबेस होता आणि आम्ही लगभग आता आदिवासी डिपार्टमेंट, बाकी डिपार्टमेंट मार्फत ते मोस्टली सगळ्यांपर्यंत आम्ही ते योजना असतील हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. बट आणखीही काही पारधीज आहे ते आणखी सुधारले नाही, बट त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई करून काही केसेसमध्ये आम्ही एम पी डी ए पण केलेले आहे, काही हद्दपार केलेले आहे. जे सुधरत नाही त्यांना आम्ही कायदा आणि जे कडक सेक्शन्स आहे ते टाकून आम्ही त्यांना सुधारायचा प्रयत्न करू.
हा दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास शेख चांदसाब शहाबुद्दीन वय पासष्ट वर्ष राहणार आंबेओळ हे त्यांच्या पत्नीसह आंबेओळ रोडने जात असताना रात्री एक तीन मोटरसायकलस्वार चोरट्यांनी त्यांना अडवून नवरा बायकोला मारहाण करून रोडच्या बाजूला नेऊन मारहाण करून त्या बाईला चाकूनी जखमी करून त्यांच्याकडून त्या बाई पुरुषाकडे पंधरा हजार रुपये रोख होते ते काढून घेतले आणि बाईच्या अंगावरील दागिने ज्याच्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने एक नऊ ग्रॅम होते ते त्यांनी बळजबरीने चोरून नेले होतं आणि तोंडाला दस्त्या वगैरे बांधलेले होते. रात्रीची वेळ होती आणि एका आरोपीला फिर्यादी ओळख होत होते फक्त त्याच्यामध्ये. तर आम्ही याचा शोध लावण्यासाठी थोडंसं मेहनत घेतली. आमचे डी व्हीची team, P S I Ohol व त्यांच्यासोबतचे अंमलदार यांनी त्या ठिकाणी डम डाटा काढला आरोपीचा. डम डाटा काढल्यानंतर त्याच्यातून आम्ही त्याला शोधून काढलं आरोपी आणि त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचलो आणि दोन आरोपी त्याच्यामध्ये अटक केले. त्याचं नाव आहे एक दिनेश नागनाथ काळे, वय वीस वर्ष, राहणार मोहा, तालुका कळंब आणि दुसरा आहे काका शंकर शिंदे, वय एकवीस, राहणार पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. हे कुरणेनगर यांना सध्याला ते कुरणेनगरमध्ये राहतात. त्यांना ताब्यात घेऊन आम्ही विचारपूस केली. त्याच्यानंतर एल सी बीच्या टीमची मदत घेऊन आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडून एक मोटरसायकल त्यांनी गुन्ह्यात वापरलेली आणि पंधरा हजार रुपये रोख आणि त्यांनी जे चोरलेले होते नऊ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने ते पण हस्तगत केलेले आहे. टोटल एक लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आणि त्यांना आरोपींना अटक केलेलं आहे. त्यांच्यासोबतचा एक आरोपी फरार आहे, आम्ही त्याचा शोध घेऊन त्याला पण अटक करीत आहोत.
एकूण किती आरोपी आहेत सध्या?
तीन आरोपी आहेत, त्याच्यापैकी आम्ही दोन अटक केले, ते एक फरार आहे, त्याचा पण आम्ही शोध घेऊन त्याला अटक करीत आहोत. यांची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन आम्ही बाकी तपास करून यांनी आणखी कुठं गुन्हे केलेत का याच्याबद्दल तपास करीत आहोत. हे पारधी समाजाचे आहेत, हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. आम्ही यांच्याबद्दल अधिक माहिती घेऊन त्यांच्याविरुद्ध आणखी कुठं गुन्हे केलेत याबद्दल तपास करून पुढील कारवाई करीत आहोत.
अं, सराईत गुन्हेगार आहेत काही?
सराईत गुन्हेगार आहेत.
बर, याच्या अगोदरची काही रेकॉर्ड वगैरे सांगता आपल्याकडे?
तर रेकॉर्ड तपासणं चालू आहे. त्यांच्याकडे काही निघत असेल तर त्यांच्यावर आम्ही मोक्काप्रमाणे कारवाई करणार आहोत.